विष्णुहार शिरे जाची, ब्रह्मा विष्णुहार शिरे जाची, आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार, आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार. माथा जटाजूट भस्मांकित तनु, माथा जटाजूट भस्मांकित तनु, संगे कामधेनु नित्य जाचा, संगे कामधेनु नित्य जाचा. आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार, आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार. शंख चक्र गदा पद्मशूलपाणी, शंख चक्र गदा पद्मशूलपाणी, रक्षितो निर्वाणी नारायण, रक्षितो निर्वाणी नारायण. आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार, आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार. चारी वेद जाचे पायाशी वर्णिती, चारी वेद जाचे पायाशी वर्णिती, पुराणे ही गाती नामयाचे, पुराणे ही गाती नामयाचे. आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार, आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार. यतिरूप हरी कमंडलुधारी, यतिरूप हरी कमंडलुधारी, हिंडे चराचरी सदाशिव, हिंडे चराचरी सदाशिव. आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार, आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार. नित्य निर्विकार निरंजन मूर्ती, नित्य निर्विकार निरंजन मूर्ती, त्याची सत्कीर्ती तोची जाणे, त्याची सत्कीर्ती तोची जाणे. आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार, आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार. तो हा गुरु दत्त सर्व हृदय स्थित, तो हा गुरु दत्त सर्व हृदय स्थित, परिपूर्णानंद चिदाकाश, परिपूर्णानंद चिदाकाश. आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार, आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार. ब्रह्मा विष्णू हर शिरे जाची, ब्रह्मा विष्णू हर शिरे जाची. आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार, आदिनाथ गुरु दत्त हा ओंकार, दत्त हा ओंकार, दत्त हा ओंकार. बोलिये श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. हरिओम. आज आपण गुरुदेवांच्या ओम आनंदाय नमः या नावाबद्दल विचार करणार आहोत. ओम आनंदाय नमः. आतापर्यंत आपण पूजा केली, आता मी काय सांगत आहे ते लक्ष देऊन ऐकायचं आणि समजून घ्यायचं. तर आनंद हे एक गुरुदेवांचं नाव सांगितलं इथे, तर त्या आनंद नावाच्या गुरुदेवांना माझा नमस्कार असो. आता त्यांचं नाव तर चिन्मयानंद होतं, मग हे आनंद कसं काय? तर त्याच्यात पण तर आनंद आहेच. ओम स्वामी चिन्मय आनंद सरस्वती असं ते पूर्ण नाव येतं आपल्या गुरुपरंपरेप्रमाणे. आद्य शंकराचार्यांपासून ही गुरुपरंपरा तयार झाली. तर आद्य शंकराचार्यांनी ज्या वेळेला बघितलं की अरे सगळे लोक गृहस्थ धर्मातच आहेत, कोणी असं त्याग करून वैराग्यपूर्ण जीवन, ज्ञानपूर्ण जीवन, भक्तिपूर्ण जीवन असं करायला, त्याग करायला तयार नाही. मग तेव्हा त्यांनी ही संन्यास परंपरा घालून दिली. त्याला दशनामी संन्यास परंपरा म्हणतात. तर त्याच्यामध्ये त्यांनी अशी 10 बिरुदं दिली म्हणून दशनामी, की एक आनंद हे जसं आपलं आहे तसं सरस्वती, तीर्थ, कोणाकोणाचं बघा रामतीर्थ असं नाव असतं, कोणाकोणाचं आश्रम असतं. हां, तर ते आश्रम, त्या नावाच्या पुढे आश्रम. कुठे कुठे वन, जसं की तपोवन, तर ते वन नाव असतं. कोणाचं सागर, कोणाचं पर्वत, कोणाचं भारती, असे वेगवेगळे ती 10 नावं सांगितली.
तर त्याला दशनामी म्हणतात. तर तशी आपली जी परंपरा आली ते सरस्वती नाव आहे त्याच्यात. ही शृंगेरीचं जे आहे तुंगभद्रा नदीच्या काठी त्यांनी 4 मठ स्थापले ना शंकराचार्यांनी. शृंगेरी जे आहे तुंगभद्रा नदीच्या काठी, त्यानंतर गोवर्धन मठ जगन्नाथपुरीमध्ये, द्वारका इथे जे पश्चिमेकडे आहे ते तिथे द्वारकापीठ, आणि त्याच्यानंतर इकडे ज्योतिर्मठ म्हणजे जोशी मठ ज्याला म्हणतात ते ज्योतिर्मठ बद्रीनाथच्या खाली. अशी त्यांनी 4 मुख्य 4 देशांना भारताच्या ही पीठं स्थापन केली शंकराचार्यांनी, आदिशंकराचार्यांनी. तर त्यातलं आपलं इकडूनचं दक्षिणेतल्या पीठाचं परंपरा आहे. तर त्यामध्ये आनंद हे नाव आहे. तर आता इथे म्हटलं की आनंदाय नमः म्हणजे काय, तर बघा आपल्याला आनंद ओळखीचा आहे का? आनंद म्हणजे कोण काय, कोणी माणसाचं पण नाव असतं आनंद म्हणून, पण तो माणूस सतत आनंदी असेलच असं नाही, त्याला पण काही चिंता, काही भीती, काही दुःख असू शकतं. पण आनंद ही जी भावना आहे, एक वृत्ती आहे, तर ती आपल्या परिचित असते. आपल्याला आनंद होतो की नाही, सुख होतो की नाही आपल्याला, केव्हा होत असतं सुख आपल्याला? तुम्ही जर का असं थोडंसं निरीक्षण केलं आपल्या आयुष्याचं की मला केव्हा केव्हा आनंद होतो, केव्हा केव्हा सुख होतं, तर असं दिसतं की ज्यावेळेला आपली इंद्रिय म्हणजे हे कान, नाक, डोळे वगैरे जे आहेत ते आणि अनुकूल असे विषय असं एकत्रित आले की आनंद होतो. जसं की बघा आपले डोळे हे इंद्रिय आहे, तर त्यांना छान अगदी आल्हाददायक असं दिसलं काही की आनंद होतो. कान किंवा आपली प्रिय व्यक्ती दिसली की आनंद होतो, किंवा प्रिय वस्तू पण असेल काही पण, किंवा कान आहेत तर कानांना मंजूळ काही चांगलं ऐकलं की आनंद होतो, स्वरात आलात किंवा आपली स्तुती ऐकली की आनंद होतो. तर त्याप्रमाणे प्रत्येक इंद्रियांच्या अनुकूल अशा गोष्टी त्यांना मिळाल्या. आता हे स्पर्श म्हणजे त्वचा आहे आपली, आता गरमी आहे समजा तर आपल्याला थंडगार स्पर्शाचा आनंद होईल, थंडी आहे तर मग गरम गरम मस्त कपडे घातले की आनंद होईल. तसेच जिव्हेला पण आपल्याला जे जे आवडतं चटकमटक चांगलं खायला तर ते मिळालं की आनंद होतो, आणि जे नाही आवडत असं नुसतंच साधं हे वगैरे की मग नाही आनंद. तर ह्याप्रमाणे आपल्याला आनंदाची ओळख आहे, पण ती कुठली इंद्रियजन्य विषयजन्य असे जे आनंद आहेत ते जेव्हा की आपली इंद्रिय आणि ते विषय यांचा जेव्हा संयोग होतो तर त्यावेळेला जी आनंदाची अनुभूती येते ती आपल्या परिचित आहे. पण आपल्याला असा आनंद माहिती नाही आहे की काहीही विषय नाहीत, काहीही इंद्रियांची उपलब्धी नाही आणि तरी पूर्ण आनंद आहे. बघा आपला जो आनंद आहे, विषयांचा आनंद, आता नीट लक्षात घ्या, सावधानतेने ऐका. आपला जो आनंद आहे तर तो आनंद मला सांगा तुम्ही की कायम टिकतो का? एकदा तुम्ही चांगलं तुम्हाला अनुकूल काही जे आवडतं ते मिळालं प्रिय असं, तर ते किती वेळ टिकतं?
ते जितका वेळ अगदी थोडंसं क्षणिक काही तो आनंद असतो, कारण ती वस्तूच मुळात सदा सर्वदा राहू शकत नाही. कोणीही आपल्याला कितीही आवडती वस्तू असेल, व्यक्ती असेल, ती संपून जाते. एक तर वस्तू असली तर आईस्क्रीम, चॉकलेट, केक खूप आवडतो, संपून जातं ते. संपून गेल्यावर पुन्हा अर्धवटपणा, अतृप्ती जी आहे ती तशीच राहते. मग पुन्हा आणखीन आणूया, हो, उद्या परत आणूया, पुढच्या महिन्यात परत आणूया, असं सारखं सारखं ते करत राहा. पण तरी आता आयुष्यात इतक्या वेळा आपण त्या आनंदाच्या अनुभूती घेतल्या भोगातून, पण कधीही पूर्ण तृप्ती मिळालीच नाही. कारण दरवेळी पुन्हा आपल्याला ती इच्छा होतेच, पुन्हा आपल्याला ते खावंसं, ते बघावंसं, ते करावंसं, तिथे जावंसं वाटतंच. याचा अर्थ ती कधीच पूर्ण नाही आहे. तर त्याचप्रमाणे आणखीन बघा, तो जो आनंद आहे त्याला पैसे मोजावे लागतात. कुठलं काय फुकट मिळतं का? पैसे मोजावे लागतात त्याला. आणि पैसे मोजण्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. किती मेहनत करावी, किती श्रम करावे, किती वणवण करावं, काम करावं दिवस रात्र. शिवाय मनामध्ये तेच विचार, आपली एकदम कार्यक्षमता टिकली पाहिजे, आपण स्पर्धेत टिकलो पाहिजे, वरिष्ठांचे रिपोर्ट चांगले पाहिजेत आपल्याबद्दल, सगळ्यांनी चांगले की तर आपल्याला टिकू आपण तिथे. म्हणजे खूप गोष्टींवर अवलंबून असा तो आनंद आहे, बरोबर आहे. आणि आपली काय इच्छा आहे? असं मला असं पाहिजे की काही न करता मला खूप सुख पाहिजे, आणि शक्यतो ते कधीच न संपणारं पाहिजे, न टिकणार, न संपणारं कधीच, आणि कशावर अवलंबून पण नको, परवश नको, आत्मवश पाहिजे. मी आहे आणि सुख आहे, असं असं दुसऱ्यांवर जे अवलंबून. आता बघा, ह्या 2 वर्षांच्या काळामध्ये आपल्याला बाहेरच्या गोष्टी उपलब्ध नव्हत्या, आहे ना. तर किती जणांना ज्यांना सवय होती, व्यसन होते, त्यांची किती अडचण झाली. तर अशा प्रकारे अशा गोष्टी नको की ज्या माझ्या हातात नाही आहेत, कारण बाहेरच्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत. तसंच इंद्रियांची स्थिती आपल्या हातात आहे का? दातच दुखतोय तर तुम्हाला गोड किती आवडतं आणि आहे, पण खाता येईल का? डोळेच दुखतायत तर तुम्हाला खूप आवडतं ते बघायला सिरियल, पण ते बघता येईल का? कानच दुखतोय, आता कानाच्याच ठणका लागलाय तर आपल्याला गोड गाणं ऐकायला कोण दिलं तर ऐकू येईल. म्हणजे इंद्रियांची स्थिती पण आपल्या हातात नाही आहे का? आपल्या हातात सांगा तुम्ही. 100 वर्ष तुम्ही म्हणाल का इंद्रिय माझी जशीच्या तशी राहते भोग घेण्यासाठी? शक्य नाही. म्हणजे आपल्या स्वतःचं शरीर पण आपल्या ताब्यात नाही आहे. आणि मन तरी आहे का जे मन आनंद घेईल? तर मनाची पण स्थिती खूप बदलत असते सारखी, आहे ना. हे लोक लहान मुलांसारखं असतं मनाचं, ए फुगा दे, फुगा दे, फुगा दे, फुगा फुगा. तर की आई मला फुगा दे, मग मी कधीच काहीच मागणार नाही, तुम्हाला फुगा दे. मग नक्की बघा परत नाही काय मागणार, हो हो नाही. मग तो फुगा दिला की बघाले 2, 4, 5, 10 मिनटं झाले की त्याचा रस गेला, आता दुसरं मला पाहिजे काहीतरी, आणि किंवा तो फुटून तरी जातो किंवा परत भोग आहे. तर आपलं पण तसंच आहे. ह्या गोष्टी त्या गोष्टी बघा, लहानपणापासून आपली आई, आपली खेळणी, आपलं खाऊ, नंतर नंतर मोठे झाल्यावर मुलं मुली, मग बाकीचं काही पुस्तकं असेल, काही मित्र असेल, आणि नंतर लग्न, मग मुलं, पत्नी, मुली, आणखीन बरं घर, घरातल्या वस्तू, माझी गाडी, या सगळ्या गोष्टी आपल्या किती बदलत बदलत चाललेल्या आहेत पुढे. तर एकच कुठली अशी गोष्ट नाही. तर अशा प्रकारे हे सगळं आहे. तर मग तुम्ही मला सांगा आता, की खरा कुठे आनंद आहे का, जो काही न करता मिळेल, कायम टिकेल आणि भरपूर असेल, अनंत असेल, असा कुठे आनंद आहे का? म्हणतात की हो आहे. आणि कुठे आहे तो? मग तो मिळण्यासाठी कुठे जावं लागेल, काय करावं लागेल? तर म्हटलं तो तर तुझ्या हृदयातच आहे, तो तर खरा तुझं स्वरूपच आहे आणि तेच त्या परमेश्वराचं स्वरूप आहे, तेच त्या परब्रह्माचं स्वरूप आहे, चैतन्याचं स्वरूप आहे, तो सुख स्वरूपच आहे, आनंद स्वरूपच आहे. आणि म्हणून हे गुरुदेवांचं नाव आनंद आहे. तर म्हटलं की पण आम्हाला तर असा अनुभव नाही आहे, आम्ही जे काही जगलो तर आता असा एक अंदाज घेता, काही हिशोब करता, तर किती आनंद आणि किती दुःख किंवा किती साधं असं मिळालं आपल्याला. म्हणजे जेमतेम मला 10% 20% आनंद मिळाला असेल, बाकी 50-60% असं काही पण दुःख वगैरे, आणि एक 20-25% साधं आहे, असाधी अवस्था, ना सुखाची ना दुःखाची. म्हणजे असं ते जेवण असतं आपलं, तर त्याच्यामध्ये मुख्य जो आपला भात वगैरे असतो तर तो तर काय दुःखच आहे, आणि इथं जे छोटंसं थोडं थोडं लोणचं, थोडी चटणी, तर ते मात्र थोडं मीठ, ते मात्र आनंद आहे, छोटंसं थोडंसं. ते गाणं पण आहे ना, एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, आहे ना.
दुःखाचे.
तर त्याप्रमाणे आपलं जीवन असतं. तर म्हणून तुम्ही असं सांगता की आपलं तुमचं स्वरूप सुखाचं आहे, आमचा अनुभव तर असा आहे, मग तुम्ही कसं काय म्हणता की स्वरूप सुखाचं आहे, तेच त्या ब्रह्माचं स्वरूप आहे? तर म्हटलं की असं पहा की ज्यावेळेला तुम्ही गाढ झोपेमध्ये असता, तर त्या गाढ झोपेमध्ये तुम्हाला तुमच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत का उपलब्ध? तुमची नोकरी, तुमचं पद, प्रतिष्ठा, पैसा बँकेतला, घरातले मुलं बिलं सगळे, हां, तर हे सगळं उपलब्ध आहे का गाढ झोपेत?
नाही. नाही.
नाही. तुम्ही स्त्री आहे का पुरुष आहे हे पण माहिती नाही, शिकले का बिन शिकलेले माहिती नाही, यशस्वी का अयशस्वी, रोगी का निरोगी, काही माहिती नाही.
नाही.
पण गाढ झोपेमध्ये सुख असतं की नाही?
हां.
आपण जेव्हा जागे होतो तेव्हा वाटतं की नाही की हा मस्त झोप लागली एकदम, आता अगदी बरं वाटतंय मला, फ्रेश वाटतंय एकदम, खूप थकले होते मी, खूप दमले होते, आता अगदी छान वाटतंय, गाढ झोप छान लागली. तर ते जे छान जे सुख आहे गाढ झोपेमध्ये ते कुठून मिळतं? कुठलीच बाहेरची गोष्ट तिथे नाहीये बघा आपल्याकडे.
कुठं नाही आहे काय पण.
हां, तर ते जे सुख मिळतं आपल्याला ते आपल्या आत्मतत्वामधून मिळतं आपल्याला. आणि तिथे का मिळतं तेव्हा आपल्याला दिवसा का नाही मिळत मग जागृत अवस्थेत, जागा असताना? कारण जागे अवस्थेमध्ये आपलं जे मन आहे ते अनेक इच्छांनी, अनेक विचारांनी असं चलबिचल झालेलं असतं, अस्थिर झालेलं असतं, आणि म्हणून त्या सुखाचं प्रतिबिंब त्याच्यात पडत नाही. पण झोपताना विचार कमी कमी होतात, आता बंद, विचार बंद, बोलणं बंद, काम बंद, आता काहीही नाही विचार त्या मनात, काही स्पंदन नाही त्या मनाचं, स्थिर मन आहे, शांत. आणि त्या शांत मनामध्ये आत्मतत्वाचं सुखस्वरूप, आत्मतत्वाचं प्रतिबिंब स्पष्ट पडतं आणि आपल्याला झोपेतल्या सुखाचा अनुभव येतो. याचा अर्थ आपलं स्वतःचं सुख आनंदाचं स्वरूप आनंदाचं असे बघा, तेच जे गुरुदेवांचं स्वरूप आहे तेच आपल्यामध्ये आनंद स्वरूपाने राहतात ते. आता तुम्ही म्हणाल की हां, ही गोष्ट ठीक आहे, तुम्ही म्हणता तो रोजचा अनुभव आहे आमचा, सुख झोपेमध्ये सुख मिळतं आणि ते सुख कुठल्याही वस्तूपासून नाही येत.
पण तरी आणखीन थोडं विचार करता अजून काही त्याला तर्क किंवा कारण आहे का? म्हणले की हो, त्याला कारणं पण आहेत. बघा, प्रत्येक माणसाचं सगळ्यात जास्त प्रेम कशावर असतं असा जर का आपण विचार केला तर आता म्हणलं की नाही, माझं माझ्या पत्नीवर प्रेम आहे, पत्नी म्हणेल माझं माझ्या पतीवर प्रेम आहे, मुलं असतील तर मला वाटतं की माझं माझ्या मुलांवर प्रेम आहे. असं आपण खूप सगळं सांगू. कोणी म्हणेल माझं देवावर प्रेम आहे, कोणी म्हणेल माझं देशावर प्रेम आहे, असं खूप सगळं सांगू. पण अंतितः आपण जर का बघितलं तर सगळ्यात जास्त प्रेम आपलं आपल्या स्वतःवर असतं. गोष्ट खरी का खोटी? आपल्या स्वतःचा अनुभव आहे, प्रामाणिकपणे आपण स्वतःलाच सांगायचं तर बघितलं तर आपल्या स्वतःवरच आपल्या सगळ्यात जास्त प्रेम असतं. आणि जी बाहेरची लोकं किंवा वस्तू किंवा प्राणी पक्षी किंवा स्थळ आपल्याला जे प्रिय वाटतं ते तेव्हाच प्रिय वाटतं, तेव्हाच आपलं आवडतं जेव्हा ते आपल्याला सुख देतं. बघा, नियम काय आहे? पहिला नियम काय की आपलं सगळ्यात जास्त प्रेम आपल्या स्वतःवर आहे. दुसरा नियम काय, आपल्याला तेच आवडतं किंवा प्रिय वाटतं की जे आपल्याला सुख देतं. आता उदाहरणार्थ बघा, पती पत्नीला सुख देते म्हणून ते त्याला आवडते, पत्नी पतीला सुख देते म्हणून ती त्याला आवडते, मुलं आपल्याला सुख देतात म्हणून मुलं आपल्याला आवडतात. उदाहरणार्थ ते पण सोडा, हे शरीर, हे आपलं शरीर जे आहे हे आपल्याला सुख व्हायला मदत करतं म्हणून आपल्याला आवडतं. आता उद्या समजा काही हाताला माझ्या झालं आणि तो गँग्रीन वाढत चाललं, जखम वाढत चालली, चिघळली आणि डॉक्टर म्हटले की आता तुम्हाला जगायचं असेल तर हात काढावा लागेल, मग मी तयार होते त्याला, कारण काय सध्या ते खूप वेदना देत आहे, खूप खर्च, खूप असुविधा आणि शिवाय ते वाढून माझा जीव पण घेईल, त्यामुळे मी काढायला तयार आहे. म्हणजे जे शरीर मला सुखावह होतं म्हणून प्रिय वाटत होतं ते मी त्यातला भाग सोडायला पण तयार आहे, कारण ते मला दुःखकारक झाले. जेव्हा कधी एखादी गोष्ट मला दुःखकारक होते तेव्हा मी सोडायला पण तयार आहे. याचा अर्थ काय की आपलं शरीर आपल्याला सुखकारक आहे म्हणून ते आपल्याला जास्त आवडत आहे. हां, अच्छा, हे थोडंसं इकडं सरकवून घेता, असं सेंटरला घ्या बरोबर.
मी बरोबर आहे हे असं डोकं.
हां, इथे
हां हां हां.
हल्लं का ते सगळं?
हां.
होत आहे,
हो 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 आहे.
दिसतंय ना पहा.
हां, करेक्ट आहे.
हां, तर आपण कुठपर्यंत आलो विचार करत करत की सगळ्यात जास्त सुख, सगळ्यात जास्त प्रिय आपण आपल्याला आहोत आणि आपल्याला तेच गोष्ट आवडते जी की आपल्याला सुख देते. याचाच अर्थ की आपलं आत्मतत्व जे आहे ते सगळ्यात जास्त सुखस्वरूप असलं पाहिजे, म्हणून ते आपल्याला इतकं प्रिय आहे. आपण आपल्याला सगळ्यात जास्त का आवडतो? कारण ते सुखस्वरूप आहे म्हणून.
तर तुम्ही म्हणाल की हो, पण काही काही लोक तर आत्महत्या करतात, मग त्यांना ते आहेत का प्रिय? तर बघा, तर त्यांना पण तेच सुखस्वरूप आत्मतत्व प्रिय आहे, पण त्यांचं अज्ञानामुळे असे काही समज झाले की त्यांना वाटतं की हे शरीर मी सोडलं की मला सगळं सुखच सुख मिळेल, अनुकूलच मिळेल. वास्तविक असं नाही आहे. आपलं जे प्रारब्ध आहे ते कधी आपल्याला सोडून जात नाही. आपण कितीही जन्म बदलले, कितीही वेळा आत्महत्या केल्या तरी पण जेवढं प्रारब्ध आहे ते भोगल्याशिवाय आपल्याला काही सुटका नाही आहे. पण त्याची अशी समजूत होते, गैरसमज होतं की खूप कर्ज झालं आहे, सगळीकडे अपयश येतं आहे, कोणी मला म्हणतच नाही की तू चांगला आहेस म्हणून तू मला पाहिजेल आहे, सगळे मला नाकारतायत, तर मग मी संपवून टाकतो स्वतःला. का? कारण मला तर सुख पाहिजेल आहे, पण इथे ह्या शरीरात मिळत नाही म्हणून मी सोडतो. म्हणजे शेवटी जर का बघायला गेलं तर त्याचं पण प्रेम सुखावरच आहे, सुखस्वरूप जे आहे त्याच्यावरच आहे. म्हणून ते त्याला हवं आहे, इथे मिळत नाही म्हणून तो शरीर सोडतोय, आत्महत्येचा प्रयत्न करतोय. तर अशा प्रकारे बघा, आपण आपल्यावर बिनशर्त प्रेम करतो. असं काही आहे का की फक्त शिकलेलेच लोक त्यांच्यावर प्रेम करतात स्वतःवर, बिनशिकलेले करत नाहीत का ते? कारण ते शिकलेले नाही, असं नाही आहे. जरी आपण न शिकलेले आहोत, जरी आपण कुरूप आहेत, कधी कधी कुरूप असतो माणूस, पण तरी तो स्वतःवर प्रेम करतोच. कधी कधी अपयशी असतो, कधी कधी रोगी असतो. बघा, कुष्ठरोग वगैरे झाल्यानंतर घरचे लोक पण टाकतात, पण तो स्वतः स्वतःवर प्रेम करतच असतो. मग तो जाईल तिकडे आनंदवनामध्ये बाबा आमट्यांच्या, आणि तिथे स्वतः चांगला राहील. आपण रोगी असो, अपयशी असो, कुरूप असो, कसेही असलो तरी आपलं स्वतःवर जास्तीत जास्त प्रेम असतं, निरपेक्ष प्रेम असतं, बिनशर्त प्रेम असतं. आणि हेच आपल्याला सांगून देतं की आपलं आत्मतत्व सुखाचं आहे. तर तुम्ही म्हणता की हां, तुम्ही सांगताय ते ठीक आहे, पण आम्हाला तर अनुभव कशाचा आहे? जेव्हा आम्ही चांगलं काही खातो पितो, चांगलं काही बघतो बिकतो, तेव्हा आता मऊ मऊ छान बसायला आहे, झोपायला आहे गादी, हां, अंगात कपडे घालायला पण चांगले तलम चांगले आहेत, आनंद होतो. आम्हाला तर हेच माहिती आहे, दुसरं नाही आम्हाला माहिती. तर म्हटलं की बरं, आता ह्याचाच आपण एक थोडासा विचार करूया, परीक्षा करूया की जर का आपल्याला हे इंद्रिय आणि हे विषय यांच्यातून जर का सुख होतं आहे, हां, म्हणजे काय दोन गोष्टी कुठल्या आहेत, एक आपण अनुभावक आणि दुसरे हे विषय अनुभवूया. तर ह्या दोघांच्या संयोगातून सुखाची अनुभूती होते, सगळ्यांना अनुभवायचा आहे ना आपला तो. तर मग याचा अर्थ एक तर ह्याच्यामध्ये सुख असेल विषयांमध्ये, पदार्थांमध्ये, वस्तूंमध्ये, नाही तर मग हा जो अनुभावक आहे, जो भोगता आहे, त्याच्यामध्ये सुख असेल. या दोघांच्या संयोगातून सुखाची अनुभूती येते म्हणून, बरोबर आहे की नाही? आता आपण परीक्षा करू की ह्या विषयामध्ये सुख आहे का.
तर आपण आता कुठलाही एक विषय घ्या, समजा आता तुम्हाला आंबा आवडतो समजा, हां, आता तुम्हाला आंबा खूप आवडतो आणि आंबा मिळाला मला खायला, चांगला पिकलेला मस्त एकदम, की मला आनंद होतो. हां, तर किती आनंद होतो? तर आपण असं गृहीत धरू की 100 आनंद होतो, युनिट, 100 युनिट आनंद होतो. तर जर का त्या आंब्यामध्ये सुख असेल तर एक आंबा दिला 100 आनंद झाला. आता आंब्यामध्येच जर का सुख असेल तर मी दुसरा आंबा तुम्हाला दिला तर 200 सुख व्हायला पाहिजे तुम्हाला, 200 युनिट. पण 200 नाही होते, 180च होतं. तिसरा आंबा दिला तर आता तिसरा म्हणजे 300 व्हायला पाहिजे खरं, पण ते फक्त 250च होतं. आणि चौथा आंबा दिला खायला, हां कल्पना करा, चौथा आंबा दिला तर किती व्हायला सुख खरं किती व्हायला पाहिजे? जर का आंब्यामध्ये सुख असेल तर 400 व्हायला पाहिजे, पण होतं किती? फक्त 310. आणि पाचवा आंबा खायला जेव्हा दिला तो म्हणतो की आता बस, आता नको मला. सहावा बळबळ खायला दिला तो म्हणतो की आता तर डॉक्टरांकडेच न्यावं लागेल मला, सगळं आतमध्ये तोंड माझं सोलवटून गेलं, आंब्यामध्ये पण ॲसिड आहे ना. तर जर का विषयामध्ये सुख असतं तर त्यांनी जेवढ्या पटीने जास्त विषयाचा भोग घेऊ तेवढ्या पटीने जास्त आनंद व्हायला पाहिजे, पण होतो का? तुम्ही बघा बरं, गुलाबजाम कोणाला आवडतो? हा मस्त एकदम गुलाबजाम, मग 50 त्याला खायला द्या आणि मग 100 खायला द्या, त्याला होईल का तेवढा आनंद? तर तो 100 पट 50 पट झाला व्हायला पाहिजे होता जर का तुम्ही म्हणता की विषयात सुख आहे, पण होत नाही. आता दुसरी गोष्ट, एक माणसाला अनेक पटीने आनंद होत नाही असं दिसतं. आता समजा दोन माणसं आहेत आणि त्या दोन माणसांना जर का विषयामध्ये सुख असतं तर त्यांनी तेवढाच आनंद द्यायला पाहिजे. म्हणजे आता समजा आंब्यात 100 युनिट सुख आहे, तर आता तुम्हाला आंबा खायला दिला तर 100 युनिट सुख व्हायला पाहिजे. तुम्हाला पण आंबा एक खायला दिला तुम्हाला पण 100 व्हायला पाहिजे, तुम्हाला पण 100 व्हायला पाहिजे, कारण त्याच्यात 100 सुख आहे असं आपण गृहीत धरलंय, परीक्षा करतोय आपण. पण तसं दिसत नाही. समजा आता मला आंबा आवडतच नाही किंवा मला सांगितलं डायबेटीस, आंबा म्हणजे विष तुझ्यासाठी, तर त्याला तसं होताना दिसत नाही. आता कोणी कोणी लोक बघा स्मोकिंग करतात, तर ज्याला खूप व्यसन आहे त्याला म्हणजे सिगरेट मिळालं की किती बरं वाटतं एकदम, आणि जो कधीच ओढत नाही त्याला जर का सिगरेट ओढायला दिली तर खोकून खोकून बेजार होईल. म्हणजे तीच वस्तू जर का तिच्यात सुख आहे तर तिने दोन माणसांना सारखंच सुख द्यायला पाहिजे होतं एकाच वेळी, पण ती देताना दिसत नाहीये. याचा अर्थ वस्तूमध्ये सुख नाहीये असं दिसतं. बरं, आता त्याच्या पुढे आणखीन तसा विचार करा की जर का वस्तूमध्ये सुख असतं तर तिने एकाच व्यक्तीला दोन वेळेला तेवढंच सुख द्यायला पाहिजे. उदाहरणार्थ एक मूल आहे छोटं, आता हे प्रज्ञा सृष्टी आहे, तर त्यांना एक छान बाहुली आणली किंवा त्यांना एक छान खेळणं आणलं, तर खूप आनंद झाला, मस्त उड्या मारायला लागल्या उडून, अरे वा, आणि खरोखर ते आनंदी झाल्या. आता त्याच प्रज्ञा आणि सृष्टी जी आहेत आणि तेच खेळणं त्यांना 30 वर्षानंतर आता आणून द्या तुम्ही, तर 30 वर्षानंतर त्यांना तो जो आनंद झाला तेवढा होईल का? त्या उड्या मारून मस्त नाचतील गातील का? जर का त्या वस्तूमध्ये सुख आहे, विषयात सुख आहे आपण म्हणतो, तर त्याच एकाच वस्तूनी त्या माणसांना, त्याच एकाच माणसाला अनेक वेळा तेवढं सुख द्यायला पाहिजे होतं की नाही? जर का त्यात सुख आहे तर लक्षात येतं नाही? हां, तर तेवढं होत नाही तसं. याचा अर्थ काय झाला स्पष्ट सिद्ध काय झालं? वस्तूमध्ये, विषयामध्ये सुख नाही. आणि आपल्याला जर का वस्तू आणि अनुभावक जो अभोक्ता आहे त्यांच्या संयोगातून तर सुखाची अनुभूती होताना दिसते सगळ्यांना. याचा अर्थ कशात सुख असेल? अनुभव घेणारा जो आहे त्यात सुख असलं पाहिजे, कारण ह्याच्यात तर नाही असं सिद्ध झालं आता. याचा अर्थ निश्चितपणे अनुभावक जो आहे त्याच्यामध्ये सुख असेल. ते जे आपलं स्वरूप आहे तर त्याला आनंद स्वरूप असं म्हणतात, आणि ते गुरुदेवांचं आणि आपलं एकच आहे, तर तेच खरं सुखस्वरूप आहे. आणि म्हणून ओम आनंदाय नमः. तर असा आपण ह्या आनंदाच्या ह्याच्यावर थोडासा विचार केला. आता वास्तविक गुरुदेवांच्या थोड्या आठवणी वगैरे बघायच्या असतात, पण वेळ आपला थोडा झालेला आहे, त्याच्यामुळे आज आपण आठवणी नको बघायला, पण पुन्हा केव्हा आपण करू शकतो आणखी, तर त्यावेळेला आपण गुरुदेवांचे काही किस्से, काही अनुभव त्यांचे असे बघूया. ओम आनंदाय नमः. श्रीराम श्रीराम श्रीराम.
झाले?
हां, आता हे झालेलं आहे. आता तुम्ही यांना.